एकदम परफेक्ट जाळीदार सॉफ्ट मऊ लुसलुशीत असा हा दावणगिरी लोणी स्पंज डोसा. तर रेशनमध्ये जो तांदूळ मिळतो त्या तांदळापासून अगदी दक्षिण भारतात मिळतो तसा जाळीदार स्पॉन्जी मऊ लुसलुशीत डोसा बनवण्यासाठी मी भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत. त्या वापरून जर डोसा बनवला तर पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट डोसा बनवून तयार होईल. आणि या लोणी डोशासोबत डोशाची चव वाढवणारी टेस्टी अशी बटाट्याची भाजी, खोबऱ्याची चटणीही बनवली आहे. त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा, आवडल्यास एक लाईक नक्की करा. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हा परफेक्ट डोसा बनवण्यासाठी डाळ, तांदूळ आणि पोह्याचं मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे कोणत्याही एका वाटीने मेजरमेंट करून घेऊ. तर मी येथे रेशनमध्ये जो तांदूळ मिळतो तो 4 वाट्या तांदूळ घेतला आहे आणि 4 वाट्या तांदळासाठी 1 वाटी उडदाची डाळ ॲड केली. त्याचसोबत 1 चमचा मेथीदाणा ॲड केला. मेथीदाण्यामुळे पीठ चांगलं फर्मेट होतं, तसंच डोशाला कलरही खूप छान येतो. तर आपण हे रेशनचे तांदूळ वापरत आहे आणि या रेशनच्या तांदळावरती काळपटपणा, पावडर जास्त असते, त्यामुळे चोळून आणि पाणी चेंज करून 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायचं. तसेच या डोशामध्ये आपण पोहेही वापरणार आहोत, पण मी नंतर सांगेन कधी वापरायचं ते. आता फक्त डाळ, तांदूळ आणि मेथीदाणे भरपूर पाणी ॲड करून 5 तासासाठी भिजत ठेवू. आणि जवळपास 5 ते 6 तासानंतर हे तांदूळ आणि डाळ बघा मस्त फुलले आहेत. आता हे डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. त्याआधी आपण ज्या वाटीने मेजरमेंट केलं होतं त्या वाटीने 1 वाटी पोहे घेतले. या पोह्यामध्येही पाणी घातलं, स्वच्छ धुवून घेतले आणि पाणी फेकून दिलं. आता हे पोहे भिजण्यासाठी म्हणजेच फुलण्यासाठी जवळपास 5 मिनिटं बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आणि या भांड्यामध्ये पाणी न घालता भिजलेले डाळ तांदूळ ॲड केले. आता हे डाळ आणि तांदूळ सुरुवातीला पाणी न घालता जमेल तितकं वाटून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे 2 वाटी डाळ तांदळासाठी 1/4 वाटी पाणी ॲड केलं आणि बारीक अशी पेस्ट बनवून घेतली. आता हे बारीक वाटलेलं बॅटर एका खोलगट आणि मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, कारण हे बॅटर फर्मेंट झाल्यानंतर जास्त फुलतं. आता भिजलेल्या डाळ तांदळाची दुसरी बॅच वाटत असताना मिक्सरच्या जारमध्ये भिजलेले डाळ तांदूळ आणि भिजवून घेतलेले पोहेही ॲड केले. आता हेही सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घेतलं. अशा पद्धतीने सर्व डाळ तांदूळ वाटून घेतले. आता हे डोशाचे जे वाटलेलं बॅटर आहे यामध्ये अजिबात तांदळाचे कण राहिले नसले पाहिजे, एकदम बारीक पेस्ट बनली पाहिजे.
आता या बॅटरमध्ये आपण पोहे घातलेलं वेगळं बॅटरही ॲड केलं आहे, त्यामुळे एकजीव होण्यासाठी हाताने 2 ते 3 मिनटं फेटून घेतलं. आता या बॅटरवरती झाकण लावायचं आणि जवळपास 8 तास पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं. यावरचं झाकण अजिबात काढायचं नाही. तर मी हे बॅटर पूर्ण रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याचे डोसे बनवले. तर डोसे बनवायला घेण्याआधी बटाट्याची मस्त टेस्टी अशी भाजी बनवून घेऊ. तर ही भाजी बनवण्यासाठी मी 4 बटाटे कुकरला लावले आणि मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या देऊन घेतल्या. त्यानंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतले. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हरभरा डाळ आणि अर्धा चमचा उडीद डाळ ॲड केली. मंद गॅसवरती डाळी चांगल्या भाजून घेतल्या. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे, 2 बारीक कट केलेल्या मिरच्या ॲड केल्या आणि लांब आकारामध्ये कट करून घेतलेला एक कांदा ॲड केला. आता या बटाट्याच्या भाजीतील कांदा जास्त डार्क सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचा नाही, अगदी हलकासा परतून घेऊ आणि यामध्ये अर्धा चमचा आले लसूण पेस्ट ॲड करू. आले लसूण पेस्ट ही अगदी हलकीशी परतून घेऊ. तसेच या भाजीच्या फोडणीमध्ये कढीपत्ताही आवर्जून वापरावा. मी वापरला आहे पण माझ्या कॅमेऱ्यातून स्किप झाला. आता यामध्ये चवीनुसार मीठ, 1/4 चमचा हळदी पावडर ॲड केली, मिक्स करून घेतलं आणि या फोडणीमध्ये 5 ते 6 चमचे पाणी ॲड केलं, मिक्स करून घेतलं आणि यामध्ये आपण उकडून घेतलेले मीडियम साईजचे 4 बटाटे हातानेच अशा पद्धतीने मॅश करून या फोडणीमध्ये ॲड केले. चांगला मिक्स करून घ्यायचं आणि बटाटा मंद गॅसवरती 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचा. सर्वात शेवटी भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली, चांगलं मिक्स करून घेतलं आणि आपली मस्त अशी बटाट्याची टेस्टी भाजी तयार झाली आहे. यावरती झाकण ठेवलं आणि बाजूला ठेवून दिली. त्यानंतर या लोणी डोशाबरोबर खोबऱ्याची चटणी असल्याशिवाय मजा येत नाही, त्यामुळे पटकन खोबऱ्याची चटणीही बनवून घेऊ. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचे तुकडे, 1/4 वाटी फुटाणे किंवा फुटाण्याची डाळ, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी देठासहित कोथिंबीर ॲड केली आणि सुरुवातीला पाणी न घालता वाटून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं पाणी ॲड केलं आणि बारीक असं वाटून घेतलं. अशा पद्धतीने खोबरं पहिल्यांदा पाणी न घालता नंतर थोडं पाणी घालून वाटल्यामुळे ही खोबऱ्याची चटणी अगदी बारीक वाटली जाते. आता आपली खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. ही एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर ही खोबऱ्याची चटणी मिक्सरमध्ये वाटून घेत असतानाच यामध्ये मीठ ॲड केलं तरीही चालू शकतं किंवा चटणी तयार झाल्यानंतर यामध्ये वरून चवीनुसार मीठ ॲड करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि या चटणीवरती आता तडका देऊ. तर तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतले. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हरभरा डाळ, अर्धा चमचा उडद डाळ चांगली भाजून घ्यायची आणि यामध्ये 1/4 चमचा मोहरी आणि 1/4 चमचा जिरे ॲड केले. त्याचबरोबर 4 ते 5 पाने कढीपत्ता आणि 2 लाल मिरच्या ॲड केल्या. आता हा तयार तडका खोबऱ्याच्या चटणीवर देऊ आणि आपली मस्त अशी टेस्टी खोबऱ्याची चटणीही बनवून तयार झाली आहे.
चला तर आता पटकन डोसे बनवायला घेऊ. तर हे डोशाचं बॅटर जवळपास 10 ते 12 तास फर्मेंट झालं आहे. डोसे चांगले स्पॉन्जी तसेच जाळीदार बनण्यासाठी हे डोशाचं बॅटर चांगलं फर्मेंट होणं खूप गरजेचं असतं. तर जवळपास 10 ते 12 तासानंतर बॅटर बघा किती मस्त फुललं आहे. तर 10 ते 12 तास या बॅटरवरचं झाकण मी अजिबात काढलंही नव्हतं आणि हे बॅटरही हलवलं नव्हतं. तर गरमीमध्ये बॅटर चांगलं फर्मेंट होतं, पण थंडीमध्ये व्यवस्थित फर्मेंट होत नाही. त्यामुळे थोडी जरी थंडी असेल तर हे बॅटरचं भांडं शालमध्ये गुंडाळून रात्रभरासाठी ठेवून द्यायचं आणि पीठ चांगलं फर्मेंट झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता पळीमध्ये ह्यातील बॅटर घेऊन सोडून बघायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट वाटत आहे. असं थोडंसं घट्ट असणाऱ्या बॅटरपासून आपण पेपर डोसे बनवतो, पण आपल्याला स्पंज डोसा बनवायचा असेल तर यापेक्षा थोडीशी पातळ कन्सिस्टन्सी हवी. तर या सर्व बॅटरचे मी आता डोसे बनवणार नाही, त्यामुळे यातील थोडंसं बॅटर एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि अगदी थोडंसं पाणी ॲड केलं आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता नॉनस्टिकचा तवा गॅसवरती तापण्यासाठी ठेवून दिला आणि तवा चांगला तापल्यानंतर यावरती पळीने अशा पद्धतीने बॅटर सोडून घेतलं. आता हे तव्यावरती बॅटर सोडल्यानंतर पळीने पसरवायची गरज पडत नाही, त्याचबरोबर अगदी पटकन पसरतही नाही. डोसा तव्यावरती सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम केली आणि डोसा एका साईडने चांगला भाजून घेतला आणि आपल्या डोशाला जाळी किती मस्त आली आहे बघा. आता या डोशाला मस्त अशी जाळी पडल्यानंतर यावरती घरचं फ्रेश 2 चमचे लोणी लावून घेतलं. लोणी कमी जास्त वापरू शकता, पण लोण्यामुळे डोशाला खूप जास्त टेस्ट येते. तसेच लोणी डोशासाठी आपण जे लोणी वापरतो ते एकदम ताजं असलं पाहिजे. डोशावरती लोणी लावल्यानंतर लोणी लगेच मेल्ट होतं. आता हा डोसा लगेचच पलटून घेऊ आणि डोशाला पाठीमागच्या साईडने कलर किती मस्त आला आहे पहा. आता हा डोसा पलटल्यानंतर दुसऱ्या साईडने जास्त वेळ भाजला नाही, तर फक्त अर्धा ते 1 मिनिट भाजून घेतला आणि या दुसऱ्या साईडचा कलरही बघा जास्त डार्क झालेला नाही, अगदी हलकासा सोनेरी आला आहे. या स्टेजला आपण तव्यावरून डोसा काढून घेऊ. आता दुसरा डोसा बनवत असताना तव्याला पहिल्या डोस्याचं बटर लागलेलं असतं, त्यामुळे दुसऱ्या डोशाला व्यवस्थित जाळी धरत नाही. त्यामुळे तव्यावरती पहिल्यांदा पाणी शिंपडायचं, सुती कपड्याने पुसून घ्यायचा आणि दुसऱ्या डोशाचं बॅटर पसरवायचं. तसेच दुसऱ्या डोशाचं बॅटर तव्यावरती सोडत असताना तवा गरमच असला पाहिजे, थंड झाला असेल तर व्यवस्थित जाळी पडत नाही. तर हा स्पंज डोसा असल्यामुळे जास्त पसरवायचा नाही, तसेच मला जास्त जाडही आवडत नाही, त्यामुळे मी अगदी मोठाही ठेवलेला नाही. तर ही जाळी किती मस्त धरली आहे पहा. आणि या बॅटरपासून आपण कितीही मोठा डोसा बनवला तरीही असा मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनतो.
तसेच हा स्पंज डोसा बनवताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे डोशाचं बॅटर थोडं जरी थिक असेल म्हणजे घट्ट असेल तर डोशाला अशी मस्त जाळी पडत नाही. त्यामुळे या लोणी स्पंज डोशाच्या बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित असेल आणि बॅटर चांगलं फर्मेंट झाले असेल तरच या डोशाला अगदी मस्त अशी जाळी पडते. आणि मुख्य म्हणजे हा डोसा अगदी पूर्णपणे थंड झाल्यावरही असाच मऊ लुसलुशीत राहतो. तर हा साऊथमधील स्पेशल फेमस दावणगिरी लोणी स्पंज डोश्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तसेच बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.